108 होमकुंड आहे तिथं.
या शुभ उत्तर भाद्रपदा शुक्ल पक्ष गोरक्ष जयंतीच्या या महापर्वावर आयोजित होत आहे.
आणि त्याचंच नियोजन खूप मस्त केलेलं आहे इथं आता. चला तुम्हालाही दाखवतो.
या ठिकाणी.
तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही रुद्रला बसवलं आहे की रुद्राची मम्मी गेली ऑफिसला, पण रुद्राची मम्मी आहे सुट्टीतच आणि तो आता अरे गेली बाळा, कोण म्हणलं तुला? काय माहिती? मग बघ शोधत बसता तर माणूस एकदा सांगतोय तर कळत नाही तुला. कुठल्या वाडद्याच्या मागे? बघा हे दोघांची मस्ती. तर महाराजांचं पूर्ण आवरलंय आमचं. तर आज गोरक्षनाथांचा प्रकट दिन आहे, तर आम्ही आवरून घेतलं घरातलं. तर कल्पनाच नव्हती, योगायोगाने सगळे कार्यक्रम जुळून आलेत आज. वनिताने ठरवलं म्हणून जुळून आलेत. तर आता करणारे आता रुद्र आवरून मग जाणार थोडे फुलं गजरे वगैरे आणायला. महाराजांचे कसं आवरलं तुम्हाला दाखवतो थोडक्यात. असा आपण प्रयत्न केला आहे. आपण हे प्रकट दिनाच्या नाही, हां, अष्टमीच्या वेळेस पण केलं होतं. आणि मग आज गोरक्षनाथांचा प्रकट दिन आहे, तर म्हटलं थोडं असं आवरावं आपल्याला जसं जमल तसं. तर एका मित्राचा फोन आला होता की गोरक्षनाथांची आज प्रकट दिन आहे, तर शूट पण करायचं आहे. मग आता महाराजांचं आहे म्हटल्यावर सेवा तर केलीच पाहिजे. तर आता आणि सेवासोबत महाराजांनाच काळजी की आपल्याला मानधन पण मिळलं पाहिजे. तर त्यांनाही माहिती आहे घरी मानधनावरतीच चालतं, आपल्यालाही कर्ज आहे. मग लोकांपेक्षा देवांचं आपल्यावर लक्ष आहे आता असं मानता येईल की एक झालं की एका देवाची सेवा करायला भेटते. तर मला तर काय जमणार नव्हतं, अमरला पाठवलं पुढं. आता मी चाललो दर्शनाला. तर पालखीचं दर्शन भेटते का बघू गोरक्षनाथ महाराजांच्या पालखीचं. तर चला, धनकवडीमध्ये आहे पालखी, आता दाखवतो तुम्हाला. निघालो, आलो दर्शनाला आणि दर्शन भेटलं आपल्याला बरोबर धनकवडीमध्ये. मग काय आता इथं जिथं होम आहे तिथं जायचं आहे, तिथंच मेन आपला कार्यक्रम आहे, शूट पण तिथंच आहे. तर चला मग जाऊया तिथं आता डायरेक्ट. आता जिथं कार्यक्रम आहे तिथं आपण पोचलोय. वा वा, मस्त असं भारी नियोजन केलं, तुम्हाला दाखवतो सर्वांना. खूप असं मस्त नियोजन आहे धनकवडीमध्ये. सध्या खूप छान छान असे उपक्रम राबवले जात आहेत. आता छान वाटतंय की महाराजांच्या सानिध्यात या जागा असल्यामुळं इथं अशा अनेक गोष्टी होत आहेत. आता तर होमकुंड आहेत बरेच.
बघू शकता किती होमकुंड आहे आणि आपला अमर इथे. आता मी तिथं सेवेला जाणार आहे, त्या कॅमेऱ्यावरती मी थांबणार आहे आता जरा वेळ. तर चला जाऊन येऊया तिथं. तर अमर माझ्या इथे इथं पोहोचला होता, त्याला म्हटलं तू पुढं जा, मी मागणं येतोच.
ज्या मठात स्थापित झालेल्या आहेत, ज्या इच्छासिद्धी पादुका म्हणून संबोधल्या जातात, त्यांचं पूजन केलं जातं.
तर काय मग अमर काय नाही बाबा, अशी देवाची सेवा करून कसं वाटतं?
त्या पादुकांचं पूजन धनकडी गावातल्या बसस्टॉप येथे, शेवटचा बसस्टॉप आहे, तिथे पूजन पार पडलेलं आहे.
खूप छान वाटतंय. हा, मग आता तुला मेवा पण भेटणार आहे ना? हो, सेवा केली की अमरला भेटणार आहे मेवा, आणि मेवा भेटतोय त्यालाही माहिती आहे.
पालखी निघालेली आहे. काही क्षणातच ही पालखी या गोरक्षपीठाच्या या यज्ञस्थळी उपस्थित होणार आहे.
<laughs> असं मस्त नियोजन केलंय बघा. आज गुरु गोरक्षनाथ यांच्या प्रकट दिनानिमित्त तर तुम्हाला दाखवतो 108 यज्ञ इथं केलेले आहेत. तर हे बघा 108 यज्ञ आहेत आणि इथंच होम होणार आहे. तर खूप छान असं नियोजन केलेलं आहे इथं. आता तर पालखी थोड्या वेळात येईलच, मग आपण घेऊयात दर्शन आणि मग आपण घरी जाऊन आपल्या घरी पण कार्यक्रम आहे छोटा, तोही करून येऊयात. मग
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप श्री भगवान दत्त गुरु श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त आलोक निरंजन
महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे आता इथं, तुम्हाला दाखवतो. खूप छान असं नियोजन केलेलं आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे बघा आली महाराजांची पालखी आणि इथं मोठा यज्ञ आहे आणि मग साईडला 108 यज्ञ. तर अमर म्हटला मला घ्यायचंय दर्शन, तर मी म्हटलं जा घेतो तुझा पण व्हिडिओ. शंकर महाराज आयुष्यात आले आणि असे नाथपंथी पण माझ्या आयुष्यात महाराजांनी आणून दिले. या सर्व गोष्टी अचानकच घडल्या पण छान घडल्या. मग शंखनादाच्या आवाजामध्ये सुरुवात झाली महाराजांच्या होमाला आणि सुरेख असा शंखनाद ह्यांनी केला.
श्रीराम. यानंतर श्री दत्तगुरु श्रीपाद वल्लभ विशेष सरस्वती स्वामी महाराज यांचे आवाहन मंत्र. ओम दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि.
आता होम चालू झालं सर्व. तर आता घरी पण पूजा आहे, तर घरी निघूयात आपण आणि घरची पूजा करून घेऊ. जर तोपर्यंत हे चालू असेल तर परत एक चक्कर मारू. चला घरी मग. तर आता आपण घरी पोहोचूयात. तर आपले निलेश, संकेत आणि बरेच कौटुंबिक मेंबर आता येणार आहेत आपले. आणि घरी आपला छोटासा कार्यक्रम आहे गोरक्षनाथांच्या प्रकट दिनानिमित्त. वनिताची इच्छा होती करावी. चला आता जाऊयात घरी. आलो आपण घरी, तर करून घेऊयात महाराजांच्या आरतीची तयारी आणि घेऊयात आज महाराजांची आरती करून येऊ मग. चला घेऊयात आवरून. सर्व प्रसादाचं नियोजन भारती वहिनी आणि वनिताने केलं आणि आलेले आपले सर्व पाहुणे असे पोटभर प्रसादाचा आस्वाद त्यांनी घेतला. खूप भारी वाटलं. तर खूप छान असा कार्यक्रम झाला आमच्या घरी आणि अचानक सर्व ठरलं, मस्त झालं आणि महाराजांनी करून पण घेतलं. तर आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.